दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण police दलातर्फे तक्रारदारांना विविध गुन्ह्यांमधील मुद्देमाल प्रदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम police अधीक्षक कार्यालय आडगाव येथे पार पडला. विविध गुन्ह्यांमधील चोरीस गेलेले सोने चांदीचे दागिने, वाहने, मोबाईल फोन, रोख रक्कम तसेच इतर मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना परत करण्यात आला. Nashik ग्रामीण जिल्ह्यातील police ठाणेनिहाय दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे 31,36,996 रुपये किमतीचा मुद्देमाल तक्रारदारांना वाटप करण्यात आला. यामुळे नागरिकांमध्ये देखील समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं. या कार्यक्रमाप्रसंगी सर्वांनी योग्य ती काळजी घेऊन, खबरदारी घेऊन योग्य ती सतर्कता बाळगावी आणि police प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन police अधीक्षक विक्रम देशमाने यांनी केलं. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.